अनैतिक संबंधात अडथळा ठरणाऱ्या पतीचा पत्नीनंच प्रियकराच्या मदतीनं खून केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. पुणे शहरातील लोणी काळभोर परिसरात आज पहाटे ही घटना उघडकीस आली आणि विशेष म्हणजे ही घटना घडल्यानंतर अवघ्या 3 तासात पोलिसांनी यातील आरोपीला अटक केली आहे. माझ्यासोबत पोलीस उपायुक्त राजकुमार शिंदे आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात. सर, नेमकं काय झालं होतं, काय प्रकार काय घडला होता?
आज सकाळी 7:30च्या सुमारास नियंत्रण कक्ष पुणे शहर या ठिकाणी लोणी काळभोर या ठिकाणी वडाळे वस्ती येथे एक इसम जखमी अवस्थेत घराच्या बाहेर रक्ताच्या थारोळ्यात पडलेले आहेत अशी माहिती मिळाली. त्यावरून लागलीच लोणी काळभोर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आणि स्टाफ घटनास्थळी पोहोचला. त्या ठिकाणी पाहिलं असता इसम नामे रवींद्र काशीनाथ काळभोर वय 45 वर्ष हे रायवाडी रोड या ठिकाणी वडाळे वस्तीवरती रक्ताच्या थारोळ्यामध्ये जखमी आणि बेशुद्ध अवस्थेमध्ये पडलेले होते. लागलीच आम्ही अँब्युलन्स मागवून त्यांना प्राथमिक आरोग्य केंद्र लोणी काळभोर या ठिकाणी पाठवलं असता डॉक्टरांनी त्या ठिकाणी जागेवरच ते मयत असल्याचं घोषित केलं. एकंदरीत आम्ही परिस्थिती गावातील माहिती घेतली असता
सर, मला तोच प्रश्न विचारायचा आहे. सुरुवातीला प्रथमदर्शनी हा डोक्यात कुणीतरी दगड मारून त्याचा खून केला अशी शक्यता वर्तवली जात होती, मात्र आपल्याला नेमका संशय कुठं आला की आरोपी कोण आहेत याचा उलगडा कसा झाला?
एकंदरीत घटनेच्या अनुषंगाने मग आम्ही तपास सुरू केला असता परिस्थितीजन्य पुरावे, गावातील गावकऱ्यांची चर्चा यावरून लक्षात आलं की हा अनैतिक संबंधात पती अडसर ठरत असल्याने प्रियकराच्या मदतीनंच आपल्या नवऱ्याचा खून केल्याची घटना आहे. लोणी काळभोर पोलिसांनी तपासास सुरुवात केली. संशयावरून मयताची पत्नी आणि तिच्या प्रियकराला चौकशीकरिता ताब्यात घेतलं आणि अधिक विश्लेषण, तांत्रिक माहितीचं विश्लेषण आणि गावातून अधिक माहिती घेतली असता बरेचसे पुरावे समोर आले आणि त्यामध्ये त्यांनी कबूल केलं की आमच्या संबंधांच्या अडसर ठरत असल्यामुळं आम्ही काल रात्री 2च्या सुमारास त्यांच्या डोक्यात फावडा मारून त्यांचा खून केला.
खर तर रवींद्र काळभोर असं खून झालेल्या व्यक्तीचं नाव आहे, तर शोभा काळभोर आणि गोरख काळभोर अशी आरोपींची नावे आहेत. आरोपी आणि मयत हे शेजारी शेजारीच राहत होते, अनेक वर्षांपासून एकमेकांना ओळखत होते. सर, हे दोघं किती दिवसापासून ओळखत होते, त्यांच्या किती दिवसांपासून हे संबंध होते आणि याच्यावर दोघांमध्ये भांडणं देखील व्हायचे?
यातील रवींद्र काळभोर आणि गोरख काळभोर हे तसे एकाच गावातील राहणारे आहेत. दोघांच्या शेतीही आजूबाजूलाच आहे आणि शेती कामाच्या निमित्तानं बऱ्याचशा गोष्टी ते आपसात सामायिक पद्धतीनंच करत आहेत. त्यामुळे 10 ते 12 वर्षापासून दोन्ही कुटुंबाची ओळख आहे आणि गोरख काळभोर यांचं मयताच्या घरी येणं जाणं असे. मयतांना दारू पिण्याची सवय होती आणि त्यातूनच दारू पिल्यानंतर ते आपल्या पत्नीच्या चारित्र्यावरती संशय घेऊन तिला मारहाण वगैरे करायचे आणि त्यात गोरख हस्तक्षेप करायचा. यावरून या गोष्टी पुढे घडत गेल्या.
खरं तर मागील 10 वर्षांपासून गोरख काळभोर आणि शोभा काळभोर यांच्यामध्ये अनैतिक संबंध होते आणि याच कारणावरून दोघा पती पत्नी सारखे भांडण देखील व्हायचे. सर, हा कट त्यांनी कसा रचला? म्हणजे खरं तर आज सकाळी ही घटना उघडकीस आली, याच्या आधी त्यांनी हा कट केव्हा रचला, कसा रचला आणि कसा पूर्णत्वास नेला?
ते वारंवार भांडण व्हायचं. मागील 3 दिवसापूर्वी गुढीपाडव्याच्या पूर्वी नवरा बायकोंचं कडाक्याचं भांडण झालं होतं. त्याच्यामध्ये त्यांची दोन्ही मुलंही सध्या सुट्टीला असल्यामुळं घरीच होती. मग ह्या भांडणामुळं दोन्ही मुलांना घेऊन मैताची पत्नी ही त्यांचं माहेर थेरगाव या ठिकाणी गेलेली होती आणि त्या ठिकाणावर मग गोरख काळभोर आणि शोभा काळभोर यांनी फोनवरून हा कट रचला होता. सुरुवातीला त्यांनी ठरवलं होतं की त्यांना फक्त जायबंदी करावं, जेणेकरून जागेवरून वगैरे हलता येणार नाही. परंतु ज्या पद्धतीनं नंतर त्यांनी हे ऑपरेट केलं, तो वर्मी घाव त्यांच्या डोक्यात लागला आणि त्यामध्येच मृत्यू झाला.
खरं तर आपण पाहिलं असेल, काही दिवसांपूर्वी पुण्यातील हडपसर परिसरात अशीच एक घटना घडली होती. सतीश वाघ या शेतकऱ्याचा देखील अपहरण करून खून करण्यात आला होता आणि त्याला देखील अनैतिक संबंधाची किनार होती. पत्नीनंच प्रियकरासोबत मिळून तो खून केला होता आणि त्यानंतर लोणी काळभोर परिसरात देखील अशीच घटना घडली. पोलिसांनी अवघ्या 3 तासात यातील आरोपींचा गुन्हा निष्पन्न करून त्यांना अटक देखील केली आहे. पुण्याहून किरण शिंदे, लोकमत व्हिडिओ.